तिसरं, आत्तसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिषंग संगिनो Ram लक्ष्मणा वग्रता पथी सदैव गच्छताम.
हं. हं.
हा श्लोक पूर्ण Ramraksha म्हणायला जरी वेळ नसला, धावपळीमध्ये असला आणि आपल्याला जर का कुठला कठीण प्रसंग आला किंवा काहीतरी कुठल्या तरी एका परिस्थितीला तोंड द्यायचं आहे, अशा वेळी फक्त हा श्लोक वेगळा तुम्ही लिहून घ्या. आता बघा, आपल्या सगळ्यांच्या व्हॉट्सअपवरती एक फीचर आहे की आपलाच नंबर असतो की त्यात आपण आपल्यालाच व्हॉट्सअप करू शकतो.
बरं. हं. करेक्ट.
मग त्यात आपण सगळेजण काही काही माहिती सेव्ह करून ठेवतो. तर हा श्लोक वेगळा लिहून तुम्ही स्वतःलाच व्हॉट्सअप करा.
बरं.
आतसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षयाशु गनिषंग संगिनो रक्षणाय मम Ram लक्ष्मणा वग्रता पथी सदैव गच्छताम. पथी सदैव गच्छताम. देवा, मी जो माझ्या आयुष्यातला मार्ग निवडलेला आहे त्या मार्गात तू माझ्यासोबत कायम राहा.
हं, हं.
आणि कसं रामाचं रूप आपण इथे ठेवलेलं आहे, जो धनुष्य घेऊन उभा आहे, सज्ज आहे.
हां.
मग तुम्ही बाहेर आहात, प्रवासात आहात, कुठला तरी अशा व्यक्तीबरोबर संवाद साधताय, कुठल्या तरी परिस्थितीला तोंड देताय की तुम्ही एकटे पडलात,
अच्छा. हं, हं.
मग अशा वेळी मार्ग कसा काढाल? तर मग Ram लक्ष्मणाच्या या रूपाला स्मरण करायचं की जे धनुष्य घेऊन उभे आहेत, आणि मग देव तुम्हाला त्यातून तारून बाहेर काढेल.
वाह! बाहेर काढ.